आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या एका भाषणात म्हणाले होते की जब जब औरंगजेब आएगा तब तब एक शिवाजी भी आएगा. पण आज खंत हीच आहे की अवघा महाराष्ट्र भरून पडलाय असंख्य अशा औरंगजेबांनी, पण शिवबा मात्र कुठेच नाहीये. अहो, जय शिवराय अवश्य म्हणा, पण जय महाराष्ट्र म्हणण्याआधी दोनदा विचार मात्र नक्की करा, कारण या महाराष्ट्राचं वैभव हे त्या शिवाजी राजासोबत कधीच त्या रायगडावर अस्त झालंय. आज महाराष्ट्रात असलेलं नेतृत्व हे महाराष्ट्राला घडवणारं नाहीये, तर महाराष्ट्राला ओरबाडणारं, लुबाडणारं आणि पांगळं करून सोडणारं उरलंय. अहो, वैयक्तिक हेवे दावे, वैयक्तिक आरोप आणि पळवापळवीचं राजकारण या पलीकडे राजकारणात काहीच उरलेलं नाहीये. आज सगळ्यात गलिच्छ आणि भ्रष्टाचारी क्षेत्र कोणतं, तर उत्तर असेल राजकारण. खूप जुनी गोष्ट आहे. लाल बहादूर शास्त्री एके दिवशी आपल्या घरात बसले होते. त्यावेळी त्यांचा एक मित्र त्यांच्या जवळ आला आणि त्यांच्याकडून दोनशे रुपये त्यांनी उसने मागितले. शास्त्रीजी म्हणाले, अरे इतकी मोठी रक्कम माझ्याकडे कुठून असणार? माझ्याकडे तुला देण्याकरता दोनशे रुपये खरंच नाहीये. त्यांचं हे संभाषण त्यांची बायको ऐकत होती. ती पटकन स्वयंपाकघरात गेली आणि तिने दोनशे रुपये आणून शास्त्रीजींच्या हातावर ठेवले. शास्त्रीजींनी ते दोनशे रुपये आपल्या मित्राला दिले आणि मित्र निघून गेल्यानंतर त्यांनी आपल्या बायकोला विचारले की हे इतके पैसे तुझ्याकडे कुठून बरे आले? तेव्हा ती म्हणाली की प्रत्येक महिन्याला तुम्ही मला जे घर खर्चासाठी पैसे देता त्यातून दहा रुपये मी बाजूला ठेवते. यावर शास्त्रीजींनी काय केलं माहिती आहे? ते दुसऱ्या दिवशी आपल्या कार्यालयात गेले तेव्हा त्यांनी आपल्या वरिष्ठांना सांगितलं की या महिन्यापासून माझा दहा रुपये पगार कमी करा, कारण माझी एवढी गरजच नाहीये. कुठून बरा आला होता इतका प्रामाणिकपणा त्यांच्या? अहो, यशवंतराव जेव्हा या जगातून गेले त्यावेळी त्यांच्या खात्यात पंचवीस हजार रुपये देखील नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा या जगातून गेले त्याही वेळेला त्यांच्यावर कित्येक हजारांचं पुस्तकांचं उसणं देणं बाकी होतं. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आपल्या मागे आपल्या लोकांकरता कोणती संपत्ती बरं सोडून गेले? त्यांनी सोडलं ते फक्त उच्च विचारसरणी आणि त्यांचं पावित्र्यवान चारित्र्य. एखादं मंदिर दिसावं आणि देवाचं दर्शन व्हावं आणि आपसुकच आपण नतमस्तक व्हावं अशीच ही मंडळी होती.
पण मग आज एखादा नगरसेवक जरी निवडून आला तरी दोन वर्षामध्ये तो कोट्यधीश होतो, कित्येक एकरांचा मालक होतो. आज पाहिलं तर महाराष्ट्रात सर्वत्र फक्त अंधार दिसतो आहे आणि राहून राहून मनामध्ये एकच विचार येतो आहे की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे, या राष्ट्राला पुन्हा एकदा त्या जिजाऊचा शिवबा पाहिजे. आज प्रत्येक आईला वाटतं की बालपणी तिच्या लेकाने एकदा का होईना पण त्या शिवबासारखं दिसावं. त्यामुळे त्याला नटवणं, थटवणं, त्याला शिवबासारखा पोशाख करणं यावरच तिचा भर असतो. पण मग ज्यावेळी एका आईचा भर हा माझा मुलगा शिवबासारखा दिसला पाहिजे यावर नसून माझा मुलगा हा शिवबासारखा घडला पाहिजे यावर असेल, त्यावेळी नक्की शिवबा घडेल. आपल्या घरातल्या गाभिणीला तिच्या गर्भार काळात शिवचरित्र वाचायला द्या. जेव्हा ती आई ते शिवचरित्र वाचत असेल, तिच्या गर्भात जर मुलगा असेल तर तो नक्की शिवाजी घडेल आणि जर मुलगी असेल तर नक्की जिजाऊ घडेल. पण ते शिवचरित्र मात्र वाया जाणार नाहीये. आपल्या लेकी बाळींना त्यांचे वाढदिवस साजरे करण्यासाठी गोव्याला पाठवण्याऐवजी गडकिल्ल्यांवर पाठवा. सांगा त्यांना गाथा त्या राजाच्या पराक्रमाची, सांगा त्यांना गाथा तिथे घडलेल्या त्या रक्तरंजित इतिहासाची. शिवबा हा आपल्याच घरात जन्माला आला पाहिजे याची तयारी सुरू करा. महाराजांची जगदंब ही तलवार जी ब्रिटिशांकडे आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणण्यासाठी सरकार आतोनात प्रयत्न करते आहे. अहो, एखाद्या चित्रपटामध्ये राजांचं चुकीचं चित्रण किंवा मावळ्यांचं चुकीचं चित्रण दाखवलं गेलं तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठतो. पण मग त्या राजांनी दिलेल्या विचारांचं आपण आपल्या आचरणात अनुकरण करतो आहोत का? त्यासाठी आपल्याला कोणती बरं शिक्षा व्हावी? सरते शेवटी फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की आपल्या उरात शिवबा राहू दे, आपल्या शिरात शिवबा राहू दे, आपल्या मनात शिवबा राहू दे, आपल्या ध्यानात शिवबा राहू दे, आपल्या आचरणात शिवबा राहू दे. भगवा हा फक्त आपल्या हातात किंवा डोक्यावरच नाही तर आपल्या रक्तातही असू दे. आज एवढ्यावरच तुमचा निरोप घेतेय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. नमस्कार.